नको. हा, उठ तू, फिरता राहा. हा, चला जोरात एकदम. हा, बोला छत्रपती शिवाजी महाराज के. अजून इकडून हात वरती येत नाहीत काय? तुमचा अर्धा हात वरती ना अर्धा अर्धा फोटो लावायचा आहे का? होय ग ए मातानं, चला लवकर जोरात गेला पाहिजे हात वरती. गगन भरारी. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. पवन सूत्र हनुमान के जय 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 श्रीराम. क्या बात है. शार्प कर, ट्रिपल शार्प कर, आवाज जोरात पाहिजे मला. ऐ चला लवकर बघा एकमेकीच्या चेहऱ्याकडे मातानो, लवकर बघा, बघा मैत्रिणीकडे बघा, कसं तेज आलं चेहऱ्यावर बघा. हा, एवढी वर्ष दीडशे टन फेरेन लावली थापली सा, काय उपयोग झाला का? हा, अर्धा अर्धी पाटी नुसती पाऊंड पावडर मारली सा, काय उपयोग झाला? नुसतंच नवऱ्याला म्हणताय अहो मी कशी दिसतेय. त्यानं जर तुला खरंच सांगितलं तर उंदरासारखी त्याला चेचत बसशील घरात. हा, आणि महिनाभर त्याला गिळायला घालायची नाही, म्हणून ते तुझ्या नादालाच लागत नाही. ते म्हणतंय या भूतलावर तुझ्या एवढं सुंदर मी कोण बघितलंच नाही, माझं साता जन्माचं पुण्य म्हणून तुझ्यासारखी बायको माझ्या नशिबात पडली, आणि तो पण आपली मिरवती बघावं मी कसे दिसते आणि कसे दिसते. पण आज नुसतं माझ्या राजाचं आणि या राष्ट्राचं नाव हे मुखामध्ये आलं. कसा कसा ए बरोबर लागलाय साऊंड, आता हलवू नको, अजिबात हलवू नको. काय ऐक कसा चेहऱ्यावर तेज आलं, आलं का नाही? आता असाच घराकडे उड्या मारत जायचं. पहिल्यांदा आनंदी जीवनाचा महामंत्र घेऊन जायचा, कारण माते तू आनंदी तर कुटुंब आनंदी, आणि कुटुंब आनंदी तर माझं राष्ट्र आनंदी. लक्षात घे, म्हणजे तुझ्या हातामध्ये हे राष्ट्राच्या आनंदाची दोरी आहे, त्यामुळे तू अगदी आनंदात जायचं, टेन्शन घ्यायचं नाही. काय घरी असं उड्या मारत जायचं, आणि घरी उड्या मारत गेल्यानंतर सासू जर समोर आली तर नेहमी कसं करता का मातानो, खरं सांगा, ए कुचक्यानो तायड्यानो, कसं करता का? सासू पुढं आल्यावर नाक नुसतं असं नुसतं हम्म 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 असं नागिनीसारखं करता, म्हातारीकडे बघून बोट काय मोडता आणि नवऱ्याला त्रास करता, कधी काय काय करता का? आज तसं करायचं नाही, आज घराकडे उड्या मारत जायचं. सासू पुढं आली, सासूकडे बघायचं ना, असं करायचं, आत्या मग करायचा, म्हातारीच्या गालाचा मुका घेऊन टाकायचा. म्हातारी दान करून खाली पडली पाहिजे, खाली पडली म्हातारीला सोडायची नाही, लई दिवसानं सापडलेली आहे. म्हातारी जवळ बसायचं, तिच्या गालाचा ट्रिपल मुक्का घ्यायचा, गालाचा वास आला तरी चालतोय म्हातारीच्या तंबाखूचा, पण माय मुक्का घ्यायचा, मांग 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 करायचं आणि म्हणायचं आत्या I love you, मांग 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 करायचं.
हा, म्हातारी गडागडा लोळली पाहिजे. तुझ्या नवऱ्याला म्हणाली पाहिजे, दोन दिवसानं पौर्णिमा आहे, आजच ह्याच्या अंगात आलंय, लवकर घराकडे ये, लवकर घराकडे ये. नवरा आला की नवऱ्याला म्हणायचं yes my darling I love you, मग करायचं. ते पण पडलं पाहिजे खाली. हा, ते पण खाली पडलं की मग दोघांना सांगायचं माझा बंधू वसंत आला होता, आनंदी कसं राहायचं याचा महामंत्र मला देऊन गेलाय. त्यामुळं आजपासून या घरामध्ये कोणी कोणाचा द्वेष करणार नाही, तर प्रत्येकानं जगायचं कसं, तर अगदी आनंदानं जगायचं. असं मातानं घराकडे जायचं. आणि आज मला काही टेन्शन नाही बघ, विट्याच्या या मातीमध्ये माझा कार्यक्रम आहे जिथून मी घडलो. त्यामुळे लक्षात घे, आज ताण नाही, तणाव नाही, काय नाही. दोन जिगरबाज दोस्त सुद्धा आपल्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे मस्त आनंदी आनंद आहे. वीस वीस हजार वीस वीस हजार प्रेक्षक माझ्या समोर असतो मातानो. झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही. एवढी वाचा सिद्धी छत्रपतींच्या मातानो तुमच्या आशीर्वादाने या वसंताच्या जिभेवरती आली. लक्षात घ्या, अखंड राष्ट्रभर परिवर्तनासाठी मी फिरत आहे बघ, वीस वीस हजार. पण जर का इयत्ता पहिली ते चौथीची कार्टी जर माझ्या समोर आली तर मात्र माझा हातपाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. अनेकांची व्याख्यानं यांनी पाडली, कीर्तनकारांच्या तोंडाला तर फेस आणला या कार्ट्याने, पाडतो म्हणून त्याचं कीर्तन पाडत्यात. शिक्षक तर घड्याळ लावूनच बसतोय, कार्ट घरला कधी जातोय, आणि घरात आई घड्याळ लावून बसते, कार्ट शाळेला कधी जातोय. आणि मे महिना म्हणजे आईला घामच फुटतोय, कार्ट चोवीस तास तिच्या बोकांडी. त्यामुळं या कार्ट्याने सगळ्यांच्या तोंडाला फेस आणलाय. मागच्या महिन्यामध्ये रत्नागिरीला माझं व्याख्यान होतं, मस्त असा ऐ अंगठ्या बिंगट्या घालून नटून थटून असा मी बसलेलो होतो. आणि एक माता पळत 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 माझ्या जवळ आली, अगदी पर्स लावून डुलत डुलत आली. मला म्हणती, सर तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. म्हणलं, माते भगिने काय तुझ्यावर अन्याय केला ग? तर ती माता मला म्हणती, सर सगळ्या शाळेला कॉलेजला तुम्ही परवानगी दिली आणि माझ्या युनिटला तुम्ही परवानगी दिली नाही. म्हणलं, माते ए माझ्या भगिने कोणतं ग तुझं युनिट? तर ती माता म्हणते, सर लहान गट मोठा गट इयत्ता पहिली ते चौथीचं माझं युनिट आणि मी त्याची मुख्याध्यापिका. मी म्हणलं, एक काम कर, एक एस टी बस घेऊन ये, त्या बसमध्ये सगळी कार्टी घाल, तू पण त्यांच्यामध्ये बस आणि खाली गोव्याला पिकनिकला निघून जा. पण ही कार्टी माझ्या जवळ बसवायची नाहीत, माझ्या समोर बसवायची नाहीत. मॅडम लय हुशार होत्या. मॅडम मला म्हणाल्या, सर तुमच्या समोर बसवत नाही, मागं बसवली तर चालतील का? मग मी जरा विचार केला, म्हणलं ठीक आहे पाठीमागं बसाव, पण माझ्यापासून चांगली शंभर फूट लांब बसवायची. दोन शिक्षक तिथं बसवायचं हातामध्ये काट्या घेऊन. जर का कार्ट्याने दंगा केला तर लक्षात घे, हातातला माईक खाली ठेवणार आणि घरला निघून जाणार. मॅडम आनंदानं उड्या मारत गेल्या. मला वाटलं पाच पन्नास कार्टी घेऊन येतील, पण चांगली शंभर दोनशेची हनुमान गँगच घेऊन आल्या. कार्टी पण एवढी नालाय, कोण छड्डी झाडतय, कोण माती उधळतय, ऐ कोण कुणाला दगड मारतय. एक तर कार्ट, ऐ एक तर कार्ट माझ्या जवळ आले आणि मला व्याक करून गेले. मग म्हणलं वसंतराव संपलं तुमचं व्याख्यान संपलं, म्हणलं प्रबोधन संपलं, परिवर्तन संपलं, तुम्ही आपलं कसबेटीकरला घरला निघून जावा. ए आणि मग मातानो आज घरी जाऊन बघायचं बघ सोशल मीडियाला, ऐक सोशल मीडियाला फक्त तुझ्या बंधूचं वसंतांचं नाव टाकायचं, शेकडो नाही बघ हजारो व्हिडिओ, असे हजारो व्हिडिओ येतात बघ. आणि मग ए असाच खुर्चीमध्ये मी उभा असतो बघ, एक पाय खुर्चीवरती एक पाय खाली, आणि लेकरांच्या छाताडावर तांडव करत आई बाप राष्ट्रधर्म काय म्हणते बघ, तिला पाठव, आई बाप राष्ट्रधर्म तिच्या काळजावरती मी पेरत असतो बघ. ए असाच व्याख्यान रंगलेलं होतं, लाकडाची मोठी खुर्ची होती, खुर्चीवरती मी उभा होतो बघ. प्रत्येक जण माझ्या व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता. व्याख्यान एवढं रंगलं होतं, एवढं रंगलं होतं, आणि पाठीमागं बसलेलं लहान गटाचं एक कार्ट कधी रांगत रांगत येऊन माझ्या खुर्चीच्या खाली बसलं होतं, कुणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगात आले, कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढले आणि खालनं मला म्हणताय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून दोन कॅमेरे सुरू होतं, सगळ्या रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं वसंतराव फाटलेला नकाशा आता घराघरामध्ये पोचला, म्हणून मागं हात लावला, बघतोय तर काय सगळं काही व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हणलं कुठं फाटल्या रे, तर कार्ट खालनं मला म्हणतंय कसं फसवलं, थोबाड भोडीन म्हणलं तुझे. असले ही कार्टे आहेत, लक्षात घ्या. परवाचा कार्यक्रम पुण्याचा, नाट्यगृह तुडुंब भरलेलं होतं, विषय खूप सुंदर होता. मूल समजावून घेताना छत्रपती संभाजीराजे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे एवढ्या मात्या आल्या, बसायला जागा नाही. काही माता विचार मंचावर माझ्या शेजारी बसल्या. एका मातेच्या मांडीवर चार वर्षाचं एक गोरगोमट कार्ट बसलं होतं. कार्ट दिसायला एवढं सुंदर होतं, एवढं सुंदर होतं, पण लय नालायक होतं. कार्ट माझ्याकडे बघायचं, गालात फुस करून हसायचं आणि आपल्या आईला म्हणायचं, मम्मी ते माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यावर मला लय आनंद झाला. म्हणलं या लेकराला आपल्यामध्ये बॉब दिसतो, याचा अर्थ असा आहे की आपल्यासारखं कोणी तर याच्या घरात आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून आपल्याला बॉब्स म्हणतंय. वा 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 वा. जरा मिशीला हात लावला, कार्ट्याकडे बघितलं आणि म्हणलं काय रे माझ्या सोन्या पिल्ल्या, तसं कार्ट खालनं वरडलं, ए बॉब जरा इकडे ये, इकडे ये म्हणल्यानंतर त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं. जसं आईनं तोंड दाबून धरलं, मी उठलो, म्हणलं का ग माते, ए भगिने, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणतंय. म्हणतंय तर म्हणू दे के. तर ती माता मला म्हणाली, दाद्या गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे.
दीड लिटर पाणी पिलं आणि परत दोन तास त्या कार्ट्याकडे काही मी बघितलं नाही. मातानो, महाराष्ट्र नाही अखंड राष्ट्रभर फिरत असतो बघ आता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता, आणि ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज म्हणतात, देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे. हे हे देवळातला देव मेला अंतरीचा जागवारे. कोणता अंतरीचा देव? हे याचा शोध घेत असताना याच ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज सांगतात, हे हे तुकडोजी महाराज सांगतात, या कोवळ्या कळ्यानं माझे लपले नेताजी रवींद्र शिवाजी, विकसती प्रकटे समाजी, शेकडो महापुरुष, शेकडो महापुरुष. हे या महापुरुषांनी जन्म घेतलेला आहे. कुठं जन्म घेतलेला आहे? या कवळ्या कळ्यान माझी. कोणत्या कवळ्या कळ्या? माझ्या समोर बसलेल्या या कवळ्या कळ्या. हे मातानो, या महाराष्ट्राच्या, या राष्ट्राच्या शाळेच्या कॉलेजच्या भिंतीमधून शिकत असलेल्या या कवळ्या कळ्या. हे माते, तुझ्या पोटाला आलेलं तुझं लेकरू, चार वर्षाचं तुझं लेकरू, तुझ्या मांडीवरती खेळत असलेलं, तुझ्या संस्कारामध्ये घडत असलेलं ते लेकरू, या लेकरामध्ये या महापुरुषाने जन्म घेतला. पण आमची नजर चुकली, आमचा दृष्टिकोन चुकला, आमच्यामधला माणूस कुठे तर हरवत चालला. म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ माते. हे vasant hankare आला आणि बघता आम्हाला हसवून गेला. vasant hankare आला आणि बघता आम्हाला हसवून गेला. हे असं होता का म्हणाय बघ. vasant hankare आला, हे आमचं मनोरंजन करून गेला, असंही होता का म्हणाय बघ. आज आलोय तर तुझ्या अंतरंगामध्ये माणुसकीची ठिणगी टाकून जाणार. वनवास झाला पाहिजे त्याचा, वनवास झाला पाहिजे. हे म्हणून आज आलोय बघ. हे आज आज तुझ्या काळजामध्ये माणुसकीची ठिणगी टाकतो बघ. हे बोरा, आज तुझं वय किती वर्ष?